जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील चिनोदा येथे बिबट्याने पाडला बालक फाडशा, परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण, वनविभागाने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील चिनोदा येथील एका शेतकऱ्याच्या शेतशिवारात बिबट्याने एका बालकावर हल्ला चढवून गळ्यावर व मानेवर हल्ला करून फाडशा पाडल्याची घटना घडली आहे. यामुळे परिसरातील शेतशिवारातील शेतकरी, शेतमजूर, राखणदार यांच्यामध्ये कमालीचे भीतीचे वातावरण पसरले आहे. चिनोदा येथील रहिवासी पुण्या जेहऱ्या पाडवी व कार्तिक राजेश पाडवी हे नातू व आजोबा आपल्या गुरांना चारा काढण्यासाठी गेले असता, चारा कापत असताना अचानक बिबट्याने नातू कार्तिक पाडवी यांच्यावर हल्ला चढवीत बिबट्याने व त्या बालकाच्या गळा, मानेवर व गालावर चावा घेत झुडपात ओढून घेऊन जात असताना अचानक आजोबा पुण्या पाडवी यांच्या लक्षात आल्याने त्यांनी जोरजोरात आरडाओरड केल्याने बिबट्याने तेथून पळ काढला. मात्र बिबट्याने या हल्ल्यात कार्तिक पाडवी पुरता फाडशा पडला होता. सदर घटनेची माहिती मिळताच तळोदा वन विभागाचे कर्मचाऱ्यांकडून घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करण्यात आली. चिनोदासह परिसरातील शेतशिवारात कुठे ना कुठे शेतकरी, शेतमजूर, राखणदार, ग्रामस्थ यांना बिबट्याचा मुक्त संचार दिसून येत असतो. त्यामुळे वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.